धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेले विठ्ठल बिरुदेव मंदिर हे इतर जागेत स्थलांतरित करण्यात येऊ नये या मागणीसाठी मलिकपेठ येथील धनगर बांधव हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी मोहोळचे तहसीलदार यांना निवेदन देखील दिलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी गट विकास अधिकारी यांना देखील निवेदन दिलेले आहे. तसेच पोलीस अधिकारी यांना देखील निवेदन दिलेले आहे. पाहुयात ग्रामस्थांचं नेमकं म्हणणं काय आहे.
अ, म- मौजे मलिकपेठ, तालुका मोहोळ येथील मलिकपेठ येथील अ, पुरातन विठ्ठल बिरोदेवाचे मंदिरासाठी माननीय तहसीलदार साहेब मोहोळ यांना अ, ते जुने पुरातन मंदिर असलेले हलवू नये किंवा दुसऱ्या ठिकाणी नेऊ नये म्हणून आताच एक पाच मिनिटाखाली निवेदन देण्यात आलेले आहे. ते त्या आहे त्याच ठिकाणी कायम ठेवावे, इतर ठिकाणी हलवू नये यासाठी आम्ही अ, लेखी सूचना दिली. लेखी निवेदन तहसीलदार साहेब मोहोळ यांना देण्यात आलेले आहे.
गटविकास अधिकारी विवेक जमदाडे यांना देखील आपल्या मागण्याचे निवेदन ग्रामस्थांनी दिलेले आहे.
हे बिरदेवाचे मंदिर आहे, ही पूर्वी पार आलेलं आहे काय, तर हे मंदिर बिरदेवाचे आहे ह्या ठिकाणी राहावं, हलवू नये, ही नम्र विनंती आहे.